मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा हे आपलं मराठमोळं युट्यूब चॅनल. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये खूप काही रोज गोष्टी घटना घडत असतात. आपला महाराष्ट्र हा सर्व गुण संपन्न महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्माची लोक राहतात. सो त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्राची एक वेगळी ख्याती अनेक राज्यांमध्ये, अनेक राज्यांच्या म्हणजे त्यांच्या परंपरेनुसार आपली परंपरा थोडी वेगळी आहे. सो महाराष्ट्रामध्ये रोज काही ना काही वेगवेगळं घडत असतं आणि ते आपण ॲज अ मीडिया म्हणून आपल्यासमोर नेहमी आणण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या महाराष्ट्रामध्ये जे काही चाललेलं आहे, एक वेगवेगळ्या गोष्टी करतायत. परवा दिवशी स्वारगेटची घटना घडली. स्वारगेटच्या घटनेत सुद्धा दोन वेगळ्या विषय समोर आले. त्याच्या अगोदर एक संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण घडलं होतं, जे बीडमधलं. त्या प्रकरणानं त्या बीडचं राजकारण करणारे जे कोणी सर्वेसर्वा होते, डीएम अर्थात धनंजय मुंडे, यांचं राजकारण कसं संपवलं किंवा त्यांना कशा पद्धतीनं राजकारणातून उठवलं, त्यांच्या अंडर जी काम करणारी पूर्ण टीम होती, वाल्मिक कराड आणि त्याचे एकूणच सहकारी, त्या सगळ्यांवरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आणि हे सगळी लोक सध्या जेलमध्ये आहेत. त्यांना आता फाशीची शिक्षा होणार आहे. पण या सगळ्या गोष्टींमधून, या सगळ्या भानगडींमधून धनंजय मुंडे हे मात्र यांचा नाहक बळी गेला असं म्हणता येणार नाही, परंतु यांची बदनामी मात्र याच्यामध्ये उलटू धमाल झाली. कोणीही उठलं, कोणीही बोललं, कोणाचाही संबंध नसताना सुद्धा ते धनंजय मुंडेंबाबत वक्तव्य करत राहिले. राजकारण्यांनी सुख घेतलं, समाजकारण्यांनी सुख घेतलं, सामाजिक कार्यकर्त्यांनी तोंडसुख घेतलं, सगळ्या लोकांनी आपापल्या पद्धतीनं तोंडसुख घेतलं आणि धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. धनंजय मुंडेंचे नेते अर्थात राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते अजित पवार यांनी सुद्धा याच्याबद्दल, धनंजय मुंडेंबद्दल आम्ही लवकरच निर्णय घेऊ, ज्यावेळेस तपास अंती पूर्ण होईल, जोपर्यंत तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही या भानगडीत पडणार नाही. परंतु आता तपास पूर्ण झालेला आहे. 1800 पानाचं चार्जशीट त्या ठिकाणी दाखल करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आता वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा राईट हँड होता. धनंजय मुंडेंची सगळी प्रॉपर्टीमध्ये जो कोणी इन्व्हॉल्व आहे, ज्या पद्धतीने जो पार्टनरशिपमध्ये तो वाल्मिक कराड होता आणि त्याच वाल्मिक कराडला आता मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यांच्यावरती आरोपी क्रमांक 1 म्हणून संतोष देशमुखांच्या हत्येमध्ये 302 किंवा काय जे आरोप असतील त्या कलमामध्ये आता त्यांना त्या ठिकाणी म्हणजे ते गेलेले, थोडक्यात आतच गेलेले, त्यांचा विषय संपलेला आहे. त्याच्यामुळे आता धनंजय मुंडेंचा राजीनाम्याचा जो मार्ग होता तो कुठेतरी आता मोकळा झालेला आहे. कारण धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यासाठी खुद्द महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच काचकूच करत होते, त्याच्यानंतर अजित पवारच हे करत होते.
एकनाथ शिंदेचा काही याच्यामध्ये इंटरफायर नव्हता एवढा, परंतु हे दोन नेत्यांना असं वाटत होतं की धनंजय मुंडेंसारखा नेता आपल्या नेते मंत्रिमंडळात असावा. परंतु त्यांच्यावरती झालेले आरोप आणि त्यांनी ज्या पद्धतीने गोष्टी केल्या या सगळ्यांचं मिळून कुठेतरी धनंजय मुंडेंवरती आता जो काही आरोप झालेला आहे आणि याच्यातून आता धनंजय मुंडेंचं वाचणं हे खरंच अवघड होऊन बसलेलं आहे. त्यातच त्यांच्या पहिल्या पत्नी करुणा मुंडे यांनी एक फेसबुक पोस्ट केली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे बॉम्ब फोडण्यात आला की उद्या दिनांक 3 तारखेला, उद्या म्हणजे सोमवारी, कारण आज रविवारचा राजीनामा होणार नाही, तर उद्या सोमवार असल्या कारणानं आणि 3 तारीख आणि परत आता येणारा अर्थसंकल्पीय अधिवेशन आणि अधिवेशनामध्ये पुन्हा एकदा सरकारवर जर पहिल्या अधिवेशनामध्ये जशा प्रकारे सरकारची बदनामी झाली तशीच बदनामी जर ह्याही अधिवेशनात झाली तर सरकारला ते परवडणार नाही. कारण सरकारचं एवढं मोठं बहुमत असताना सुद्धा अशा गोष्टी घडतायतच कशा, हे मात्र सरकारला समजण असं झालेलं आहे. सो त्याच्यामुळे आता सरकारसमोर दुसरा पर्याय कुठला नाही. त्याच्यामुळे उद्या दिनांक 3 रोजी, 3 मार्च 2025 रोजी धनंजय मुंडेंचा राजीनामा होणार आहे. धनंजय मुंडेंचा राजीनामा होणार हे पहिल्यांदा कोणाला कळलं तर त्यांच्या पहिल्या पत्नी अर्थात करुणा मुंडेंना. आता तुम्ही म्हणसाल करुणा मुंडेंपर्यंत ही बातमी पोहोचली कशी, करुणा मुंडेंना हे कोणी सांगितलं कसं? परंतु करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यात अजूनही तसं बॉन्डिंग आहे. त्यांच्या आपण व्हिडिओ व्हायरल झालेल्या ॲडिओ ज्यांच्या म्हणजे कॉल रेकॉर्डिंग सुद्धा ऐकले असतील, त्याच्यामध्ये धनंजय मुंडे इतरत्र कोणाशी दादागिरीने बोलतील, कसेही बोलतील, परंतु करुणा मुंडेंशी मात्र बोलताना ते आदबीनं बोलतात. ते काय जे विचारतात त्या प्रश्नांची उत्तरं देत असतात. त्याच प्रश्नांच्या सरबत्तीमध्ये या सगळ्या गोष्टींमधून कॉल रेकॉर्डिंगमधून किंवा अशा काही गोष्टींमधून कॉल करून करुणा मुंडेंनी त्यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं असेल की उद्या 3 मार्चला माझा राजीनामा होतोय. कारण आतापर्यंत ही सगळी गोष्ट अजूनही कायद्यात बसत नव्हतं किंवा ज्या काही गोष्टी होत्या किचकट गोष्टी होत्या अजून त्यांच्यावरचे आरोप सिद्ध झाले नव्हते. आता जे चार्जशीट त्या ठिकाणी पोलिसांनी जे दाखल केलेले आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे की करुणा वाल्मिक कराड आणि त्याच्यासोबत त्याचे 7 आरोपी असे टोटल 8 जणांना त्या ठिकाणी मकोका अंतर्गत सुद्धा कारवाई करण्यात आली. सो त्याच्यामुळे त्यांचा जामीनही होऊ शकत नाही, ते बाहेरही येऊ शकत नाही. आता त्यांना फाशी ही एकमेव शिक्षा त्यांच्यासमोर उभी राहील. सो त्याच्यामुळे ज्या पद्धतीने आपण हा सगळा विचार करू तो कुठे ना कुठेतरी वेगळ्या पद्धतीने आपल्या समोर येताना दिसतोय आपल्याला, हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे धनंजय मुंडेंचा राजीनामा उद्या दिनांक 3 मार्च 2025 रोजी 100% होईल, होईल आणि होईलच. तुम्हाला काय वाटतं, खरंच धनंजय मुंडेंचा राजीनामा होईल का याच्यामधूनही ते काहीतरी पळवाट काढण्याचा प्रयत्न करतील? तुमची मतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.